सर्वप्रथम सर्व प्रेक्षक बांधवांना मानाचा जय भीम. आश्वी खुर्द येथे दातीर परिवाराने गौराई समोर सादर केला आगळा वेगळा देखावा. महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनेत दिवसागणिक वाढ. महिलांनो, मुलींनो, सक्षम व्हा. भीती वाटते म्हणून शांत बसू नका. आपल्यातली नारी शक्ती जागी करा.
अनेक घरांमध्ये गौराईची स्थापना करण्यात आली होती, तर गौराई पुढे महिलांनी विविध असे देखावे सादर केले होते. यातच एक आगळा वेगळा देखावा आश्वी खुर्द येथील दातीर परिवाराने सादर केलाय. दीपक भास्कर दातीर यांच्या पत्नी ज्योती दीपक दातीर आणि त्यांची दोन्ही मुले यांची ही संकल्पना. या संकल्पनेला साकारण्यास मदत करणारे कलाकार तक्ते जयललित यांनी राज्यातील अल्पवयीन मुली, महिला यांच्यावर लैंगिक अत्याचाराच्या घटना, शारीरिकदृष्ट्या अपंग असलेल्या गतिमंद मुलींवरही अत्याचार होत असून राज्यातील महिला असुरक्षित झाल्या आहेत. महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटना याकडे सरकारचे लक्ष केंद्रित करण्यासाठी हा देखावा गौराईसमोर सादर करण्यात आला आहे. एकेकाळी भारतीय समाजात महिलांना मानाचं स्थान होतं, पण आज त्या स्वतःला असुरक्षित समजत आहेत. वैदिक साहित्यात मूळ असलेल्या भारतीय समाजाने स्त्रियांकडे नेहमी वासनेच्या वस्तू म्हणून नव्हे, तर ईश्वराचा अंश असलेल्या आत्म्या म्हणून पाहिले. आजच्या युगात महिला शिक्षण, सक्षमीकरण यासारख्या विषयांवर कायमच चर्चा रंगतात. महिलांनी आपल्या पायावर उभं राहावं हा अशा चर्चांमधील सकारात्मक सूरही स्वागतार्हच. मात्र त्याच महिलांच्या सुरक्षिततेसाठीच्या उपाययोजना करण्यात मात्र आजतागायत कोणत्याही सरकारांना यश आलेले नाही, हे खेदाने नमूद करावे लागेल. आज महिला आपल्या पायावर उभ्या तर आहेत, मात्र त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. आजची महाराष्ट्रातील परिस्थिती काही वेगळी नाही. महाराष्ट्रात रोज कुठेतरी बलात्काराच्या बातम्या धडकतात. लोकलमधून प्रवास करणाऱ्या तरुणीला चालत्या रेल्वेतून ढकलून दिले जाते. शरीर सुखासाठी महिलांवर अत्याचार होतात. केवळ महिलाच नाही, तर आज लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांचे प्रमाणही वाढलेले दिसते. हेच या महाराष्ट्राचे दुर्दैव. हा महाराष्ट्र महिलांवर हात टाकणाऱ्या मुघलांचे शिर धडापासून वेगळे करणाऱ्या छत्रपती शिवरायांचा आहे. हा महाराष्ट्र महिला शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या सावित्रीचा आहे. म्हणूनच आजची परिस्थिती आणि महिलांवर राज्यात वाढत असलेले अत्याचार महाराष्ट्राच्या प्रतिमेला धक्का पोहोचवणारे आहेत, हे नक्की. राज्यात महिला अत्याचारात वाढ झाली आहे. यासाठी गौराई समोर साकार केलेल्या देखाव्यांमध्ये फलक लावण्यात आले आहेत. या फलकांमध्ये विचारले आहे, देवी आई, यामध्ये आमची काय चूक? या राक्षसांबरोबर, या नराधमांबरोबर लढण्याचे सामर्थ्य, बळ आम्हाला दे.
मेणबत्त्या जाळून आंदोलन करून गाव शहर बंद ठेवून आम्हाला न्याय मिळणार आहे का? न्यायदेवतेने तर डोळे आणि कान दोन्ही बंद केलेत. आमच्या किंचाळ्या तर न्यायदेवतेला ऐकू येत नाही. आम्हाला न्याय हवाय देवी आई, आम्हाला न्याय हवाय. तसेच देवी पार्वती जर नसती तर गणपती आले असते का? मग गर्भातल्या कन्येमध्ये ही पार्वतीचे रूप पहा ना. तुम्हाला जर वाटत असेल राजे पुन्हा जन्माला यावे तर आधी प्रत्येक जिजाऊचा सन्मान करा. कन्या भ्रूण हत्या, महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवा. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्रात बलात्काराचे प्रकार होत आहेत. सरकार काहीच करत नाहीये. जिथे हे प्रकार घडलेत त्यांना तसेच कापा. एका माणसामुळे सगळी पब्लिक सकाळी 6 वाजल्यापासून इथे बसली आहे. तुम्ही त्याला सुरक्षा देता, पब्लिकला, मुलीला सुरक्षा देत नाही. सरकार काय करतंय? लाडकी बहीण योजना आणता, त्यापेक्षा बहिणीला सुरक्षा द्या. काय करायची तुमची लाडकी बहीण योजना? 1500 रुपये देताना, त्यापेक्षा महिला मुलींना सुरक्षा द्या, अशी प्रतिक्रिया या संतप्त महिलेने दिली आहे.
दरवर्षीच आम्ही महालक्ष्मी बसवतो. जवळजवळ 25 ते 30 वर्ष झाले आमच्या घरी महालक्ष्मी असतात, गौरी गणपती. आता आम्ही उत्कृष्टपणे सादरीकरण करतो त्यांचं. यावर्षी आमचे सहज बोलताना विषय झाला की मुलींवर जे अत्याचार होतात त्याविषयी आपण थोडंसं मांडलं तर होईल का, आणि योगायोगाने ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून आम्हाला मुलींवर जे अत्याचार होतात त्याबद्दल म्हणजे जे मनात आहे ते आम्ही तिथं प्रकट केलंय. आणि आमचं असं म्हणणं आहे की देवी आईला आम्ही ती प्रार्थना पण केली की देवी आई मुलींना न्याय मिळू दे. आजकाल जे मुलींवर अत्याचार केले जातात आपल्या समाजामध्ये, म्हणजे भारतामध्येच एवढे राक्षस म्हणा किंवा नराधम म्हणा की त्यांच्याकडनं खूप मुलींवर, छोट्या छोट्या मुलींवर काय किंवा 60 वर्षाच्या महिलेवर काय खूप अत्याचार केले जातात. सुरक्षा मिळावी म्हणून ही थीम आम्ही त्यांना सादर केली आहे देवीपुढे. देवीला तशी विनवणी पण आहे की मुलींना न्याय मिळाला पाहिजे. भारतामध्ये शक्यतो हा न्याय मिळत नाही, फक्त मेणबत्त्या जाळल्या जातात, आंदोलनं केली जातात, गाव बंद ठेवणं, शहर बंद ठेवणं या गोष्टी घडतात. परंतु त्यांनी मुलींना म्हणजे घराबाहेर पडणं इतकं अवघड झालेलं आहे की आई वडिलांना काळजी पडते मुलींना शाळेत पाठवावं की नाही, बाहेर शिक्षणासाठी पाठवावं की नाही. ते मी सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या पूर्ण कुटुंबाचं मला त्याच्यासाठी मदत झाली आहे, माझ्या मुलांची, पतीची, सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि मी हे सादरीकरण केले. सरकारकडे असं मागणं आहे की लाडक्या बहिणीची योजना त्यांनी केली, परंतु त्यांनी बहिणींसाठी काहीतरी वेगळं करायला पाहिजे होतं. त्यांना असे डायरेक्टली हातात पैसे नाही द्यायला पाहिजे की जेणेकरून महिलांनी म्हणजे आळशी नको व्हायला किंवा त्यांनी कामधंदेच करणं, बाहेर पडणं सोडून दिले. आयता पैसा मिळायला लागला तर त्या घरातच बसायला लागल्यात असं मला म्हणायचं. त्यापेक्षा मुलींना काहीतरी सुरक्षा हा, काहीतरी रोजगाराची संधी मिळाली पाहिजे, महिलांना काम दिलं पाहिजे आणि मुलींना म्हणजे सुरक्षा मिळाली पाहिजे.
रोजगार हमीची संधी मिळाली पाहिजे बुवा.
हातामध्ये डायरेक्ट पैसे नकोय असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.
सध्या तर सरकार पण.
सरकार तर आहेच चांगलं, परंतु असे हातामध्ये डायरेक्ट पैसे न येता त्यांनी रोजगाराची संधी प्रत्येक महिलेला उपलब्ध करून दिली पाहिजे आणि मुलींच्या सुरक्षितेसाठी काहीतरी वेगळा प्रयत्न करायला पाहिजे.